तू भाजपा की तरह मोहब्बत करके तो देख, मैं काँग्रेस की तरह डूब जाऊंगा. गल्लीत बसून लिहिणारा शायर काँग्रेस बुडायची भाषा बोलू लागला. आता तरी काँग्रेसला आत्मचिंतन करायची गरज आहे, इतकं मात्र नक्की. भारतीय जनता पक्षाला रोखणं खरंच जड जात आहे का? काय आहेत भारतीय जनता पक्षाचे यशाचे फॅक्ट्स, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी जितेंद्र प्रशांत, Infowariच्या या व्हिडिओत तुमच्या सर्वांचं स्वागत. सर्वात महत्त्वाचा फॅक्ट्स भाजपकडे की त्यांनीच फक्त त्याचं महत्त्व ओळखून घेतलंय असं दिसतंय, ते म्हणजे सोशल मीडिया. तंत्रज्ञान हा माणसाच्या जगण्याचा अविभाज्य भाग झालाय, जिथून परतीचे मार्ग आता बंद झालेत. पण साधं सोपं गणित ओळखायला विरोधकांना काही वर्ष लागली. म्हणूनच नक्की भाजप त्यांच्यापेक्षा दहा पावले पुढे असणार इतकं मात्र नक्की. नुकतंच नरेंद्र मोदी यांच्या यूट्यूब चॅनलला दोन कोटी सबस्क्रायबर पूर्ण झालेत आणि ते असे जगातील पहिले नेते आहेत. नरेंद्र मोदींना इंस्टाग्रामवर त्र्याऐंशी मिलियन, फेसबुकवर अठ्ठेचाळीस मिलियन, यूट्यूबवर वीस मिलियन आणि एक्सवर चौऱ्याण्णव मिलियन फॉलोअर्स आहेत. हीच आकडेवारी जर राहुल गांधींची बघितली तर इंस्टाग्रामवर पाच मिलियन, फेसबुकवर सहा मिलियन, यूट्यूबवर तीन मिलियन तर एक्सवर चोवीस मिलियन. म्हणजे एकूण आकडेवारी जर आपण बघितली तर एकट्या मोदींना वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर दोनशे पंचावन्न मिलियन फॉलोअर्स आहेत, तर राहुल गांधी यांना फक्त चाळीस मिलियन फॉलोअर्स आहेत. म्हणजे नरेंद्र मोदींची एक पोस्ट या माध्यमातून गेली तर दोनशे पंचावन्न मिलियन स्क्रीनवरती दिसते, नंतर तिचा रिचनेस आणखी वाढत जातो. राज्याचा विचार केला तर देवेंद्र फडणवीस यांना वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर एकूण एकशे एकाहत्तर मिलियन फॉलोअर्स आहेत, तर शरद पवार पंचेचाळीस मिलियन, अजित पवार अठ्ठावीस मिलियन, एकनाथ शिंदे एकोणपन्नास मिलियन. म्हणजे शरद पवार, अजित पवार, एकनाथ शिंदे या तिघांचे फॉलोअर्स एकत्र केले तरी सुद्धा फडणवीसांना ते गाठू शकत नाही. त्याचा परिणामही होतो. उदाहरण द्यायचं झालं तर अजित पवार सकाळी सहा वाजता विकास कामांची पाहणी करतात, त्यांना सहा हजार लाईक. देवेंद्र फडणवीस भर दुपारी पाहणी करतात, त्यांना साठ हजार लाईक. म्हणजे फडणवीस नऊ तास लेट येतात, मात्र जास्त लोकांपर्यंत पोहोचतात. एकूणच काय, लोकांपर्यंत तुम्ही कसे पोहोचतात, लोकांपर्यंत किती जलद पोहोचतात हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं. पूर्वीची माध्यमं म्हणजे वृत्तपत्र, इलेक्ट्रॉनिक मीडिया हे एकतर्फी होते, त्यावरती रिॲक्ट होता येत नव्हतं. पण आता सोशल मीडिया असं माध्यम आहे की ज्यात सामान्य लोक आपली प्रतिक्रिया देत असतात, सामान्य लोक लाईक करत असतात, कमेंट करत असतात, आपली मतं व्यक्त करत असतात, समर्थन करतात, कधी कधी विरोधही करतात. म्हणजे हे जिवंत लोकशाहीचं लक्षण आहे असं म्हटलं जातं. मोठ्या प्रमाणात तरुण वर्ग सोशल मीडियावरून आपले निर्णय घेत असतो, त्याचा फायदा भारतीय जनता पक्षाच्या राजकीय नेत्यांनाच फक्त घेता आला. दुसरा मुद्दा असा आहे की जेवणाच्या ताटात मीठ, लोणचं, पापड यांचं महत्त्व जितकं असतं ना तितकंच महत्त्व काँग्रेस राजकारणाला देतं. म्हणजे ताटात मीठ, लोणचं, पापड यांचा सहभाग, त्यांची गरज आणि सामावलेली जागा जितकी असते ना तितकंच महत्त्व काँग्रेस राजकारणाला देतं. भाजप ताटातल्या सर्व पदार्थांना इतकं महत्त्व तर सोडा, पदार्थांसहित अख्ख्या जेवणाच्या पंक्तीलाच राजकारण समजतं. थोडक्यात काय, काँग्रेस चवीनं घेते आणि भाजपसाठी राजकारण पूर्ण ब्रह्म. काँग्रेस राजकारणाला मॉर्निंग वॉक समजते, भाजप राजकारणाला दिनचर्या समजते. काँग्रेससाठी राजकारण पार्ट टाइम जॉब आणि काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांसाठी तर ते वर्क फ्रॉम होम झालंय. भाजपसाठी राजकारण full time job, extra time job, night shift झालंय. बारा महिने सात दिवस चोवीस तास भाजपची बूथ मॅनेजमेंट पासून ते बोटाला शाई लागेपर्यंत ती टीम कार्यरत असते. विरोधकांची अशी एक टीम असते, पण ती हंगामी असते. निवडणुका आल्या की ती येते आणि निवडणुका गेल्या की ती जाते. ग्रामपंचायत निवडणुकीत केंद्रीय मंत्री प्रचारात येतात, तर अमित शाह, नरेंद्र मोदी विधानसभा निवडणुकीत ठाण मांडून बसतात. राहुल गांधी भारत जोडो यात्रेनंतर आत गेले, पुन्हा ते निवडणूक प्रचारात दिसले. यामुळे सातत्य तुटून मधल्या काळात कार्यकर्ते थंडावतात. राजकीय स्ट्रॅटेजी आखणाऱ्या संस्थांना सोबत घेऊन भाजप एक वेळा दोन वेळा नव्हे तर चार पाच वेळा सर्वे करून आखणी करून आपली राजकीय रणनीती ठरवत असते. भाजपचे राजकीय विश्लेषक, राजकीय मुद्दे, विचार, मते यासाठी काम करणारी यंत्रणा उत्कृष्ट काम करते. खरं तर या टीमपेक्षा शरद पवारांकडे उत्तम राजकीय विश्लेषक आणि अभ्यासक आहेत, मात्र त्यांची ग्राउंडवर अंमलबजावणी होताना जी टीम काम करते ती कुठेतरी कमी पडताना दिसते. सत्ताधारी पक्षाचे आरोप प्रत्यारोप यासाठी म्हणजेच काउंटर अटॅकसाठी एक टीम कार्य करत असते. त्यात काही वकील, राजकीय नेते, पत्रकार यांचा सहभाग असतो, किंबहुना तो सहभाग दिसतो. भाजपला पूरक असं मटेरियल त्यांच्याकडून सोशल मीडियाच्या माध्यमातून दिलं जातं. यासोबत भाजपला सर्वात मोठा आधार आहे तो म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा. संघ गावागावात पोहोचलाय. R S S, A B V P, Vishwa Hindu Parishad, Bajrang Dal यांची विचारसरणी ही भाजपला अत्यंत पोषक आहे, ज्यात विद्यार्थी, युवक, युवती आणि प्रौढ जोडले गेलेत. अशा संघटना सेल, परिषद विरोधकांकडे सुद्धा आहेत, पण रोड मॅपच नसल्यामुळे ते फक्त फोटो सेशन पुरता मर्यादित झालेत. यानंतरचा महत्त्वाचा मुद्दा येतो स्थानिक पक्ष किंवा संघटना यांना सोबत घेण्याचा. तर भाजपचे नेते युद्धात तर जिंकतातच, पण तहात सुद्धा जिंकतात. नुकताच झालेल्या राज्यांच्या निवडणुकांमध्ये स्थानिक पक्षांची साथ, स्थानिक पक्षांचे महत्त्व आणि मतदान भाजपने आपल्या पदरात पाडून घेतलं. मात्र मध्य प्रदेशमध्ये काँग्रेसने स्थानिक पक्षांना सोबत न घेतल्यामुळे मिळालेला फटका दिसून आला. यानंतर महत्त्वाचा मुद्दा आहे तो शिस्तीचा. भारतीय जनता पक्षात कार्यकर्त्यांना आणि नेत्यांना असलेली शिस्त आणि वरिष्ठ नेत्यांचा दरारा हा कायम आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघामुळे म्हणा किंवा मग आक्रमक भूमिकेमुळे म्हणा, भाजपला एक वेगळी शिस्त आहे. त्यांच्यात निर्णय घेतल्यानंतर त्यावर सहसा कोणी उलट बोलत नाही. एका तिकिटासाठी अनेक चेहरे त्यांच्याकडेही असतात, मात्र एकाला तिकीट देऊन बाकीच्यांना त्यांना शांत करता येतं. कार्यकर्त्यांमध्ये वाद होत असतात, पण ते वाद चव्हाट्यावर न आणता त्यांना शांत त्यांना करता येतं. राजस्थानमध्ये गेहलोत आणि पायलट यांचा वाद, छत्तीसगडमध्ये टी एस सिंगदेव आणि भूपेश बघेल यांचा वाद हा ऐन निवडणुकीत दिसून आला. या अशा वादामुळे कार्यकर्ते संभ्रमात असतात, जनता कंटाळते. भाजपात नवीन मुख्यमंत्री चेहरा जरी अचानक दिला ना तरी अंतर्गत वादाचं सौम्य रूप धारण असतं आणि ते सुद्धा लगेच विझतं. भाजप आपल्या सर्व कार्यकर्त्यांच्या संकटात पाठीशी उभी राहते, मग ते ग्रामपंचायत सदस्य असो किंवा केंद्रीय मंत्री असो, कोणी कितीही संकटात असू देत, कोणावर कितीही आरोप होऊ देत आणि कोणत्याही प्रकारचा आरोप होऊ द्या, भाजप एक संघ होऊन त्यांच्या पाठीशी उभं राहतं, त्यांचं राजकीय पुनर्वसन करतं. इमेज बिल्डिंग करण्यात आणि सीन तयार करण्यात भाजपचा हात कोणी धरू शकत नाही. पुढचा मुद्दा येतो अधिकाऱ्यांशी संबंध. केंद्रापासून राज्यापर्यंत ज्याप्रमाणे राजकीय नेत्यांची एक पॉलिटिकल फ्रेम असते, त्याचप्रमाणे गावापासून ग्रामसेवक तर केंद्रात मुख्य सचिव अशी एक प्रशासकीय अधिकाऱ्यांची स्टील फ्रेम कार्यरत असते. पॉलिटिकल फ्रेम दर पाच वर्षांनी येत जात असते, मात्र स्टील फ्रेम ही त्या खुर्चीवर वयवर्ष अठ्ठावन्न ते साठ पर्यंत असते. एकमेकांचा एकमेकांवर अंकुश असतो.
मात्र जरी ते अधिकारी असले तरी त्यांना एक वेगळा हक्क असतो. त्यांना सुद्धा मतदार म्हणून ओळखलं जातं. भाजपने हे ओळखलं, अधिकाऱ्यांसोबत त्यांनी नीट संबंध जोपासलेत. विरोधकांनी सुद्धा ओळखलं, मात्र भाजपचे अधिकाऱ्यांसोबत संबंध आहेत, विरोधकांचे अधिकाऱ्यांसोबत लागेबांधे आहेत. नंतरचा मुद्दा असा की क्रिकेट खेळायचं असेल किंवा कबड्डी, बुद्धिबळ, कॅरम, कुस्ती काहीही खेळायचं म्हटलं तर समोर एक टीम किंवा एक व्यक्ती असणं गरजेचं असतं, तेव्हाच तो खेळ खेळता येतो. भाजपासमोर संपूर्ण देशात अशी एक मजबूत टीम विरोधक आजपर्यंत देऊ शकले नाहीत. इंडियाच्या माध्यमातून विरोधक एकत्र आलेत, मात्र एक वाक्यता, एक सूर अजूनही समोर आलेली नाही. धोरण, जागा वाटप, प्रचार, अजेंडा, उपस्थिती यावरच त्यांचा गोंधळ सुरू आहे. भाजपकडे प्रचाराला घराबाहेर निघतानाच भावनिक मुद्दा आहे तो म्हणजे हिंदुत्वाचा, ज्या मुद्द्याभोवती कोट्याधीश भारतीय जमा होतात आणि त्यांचं मतांमध्ये रूपांतर सुद्धा होतं. एक ठोस मुद्दा, एक विचार की जो भारतीयांना पटेल असा जोवर विरोधक देऊ शकत नाही तोवर मतदार तुमच्या अवतीभोवती जमू शकत नाही. खरं तर भारतातल्या फक्त हिंदी भाषिक पट्ट्यात भाजपची सत्ता आहे. इतर भाषांच्या राज्यात भाजपला फार कमी यश आहे. म्हणजे पंजाब, बंगाली, तेलुगू, मल्याळम, कन्नड अशा बऱ्याच भाषिक राज्यात भाजपला हिंदी पट्ट्याच्या तुलनेत कमी यश आहे. दोन हजार एकोणवीसच्या निवडणुकीत भाजपला घवघवीत यश मिळालं, परंतु भारतात झालेल्या एकूण मतदानापैकी फक्त अडतीस टक्के मते ही भाजपला मिळाली होती. याचा अर्थ बासष्ट टक्के लोकांना मोदी आणि भाजप नकोय. मग इतका साधा सोपा सगळा आलेख समोर असताना विरोधक ठोसपणे तयारी करत नसल्यामुळे यश आपोआपच भाजपच्या पदरात जातं. गॅरंटी, बुलडोझर, बजरंग दल असे शब्द वापरून निवडणूक लढवली जाते. काही असो, भाजप जिंकते इतकं मात्र नक्की. लोकसभेच्या पार्श्वभूमीवर काय रणनीती आखली जाते आणि विरोधक त्याला सामोरे कसे जातील पुढच्या व्हिडिओत नक्कीच जाणून घेऊ. त्यासाठी आमच्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका.